हॅलो, राम राम, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत Harbarachi bhaji vidarbh style पद्धतीने. बघा कशी हिरवी भाजी आहे ते आपण पाहतच आहात. पहिलं तर त्याला हिरव्या भाजीला ते कापून घ्या मस्तपणे बारीकमध्ये. तोपर्यंत एखादा लाईक वाईक मारा, फॉलो करा, बेल आयकॉनवर घंटीवर दाबा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर पहा आता कशी भाजी कापत आहे मस्त पद्धतीने, चांगल्या पद्धतीने भाजी कापा, मस्त छान पद्धतीने लवकर लवकर कापा. कापल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो, दोन मिनटं थांबा भाजी कापतवरी. तोपर्यंत पुरा व्हिडिओ पहा तुम्ही, तुम्हाला मजा येऊन जाईल. मजा नाही आली तर कमेंटमध्ये सांगा, ते चुकलं तर कमेंटमध्ये सांगा, सबस्क्राईब करा. पहा मस्त चांगली हिरवी कंच भाजी आहे. कसं कापत आहे त्याले मस्तपैकी निवडून निवडून कापा. ते फक्त विदर्भामध्ये बनते, स्पेशल विदर्भ पद्धतीने बनवणार आहे. ते पण कोणी बी बनवू शकतं, साधी सिंपल राहते, त्याच्यात काही कमी मसाले नाही राहत ना काही नाही राहत. फक्त कांदे, मिरच्या, सोले असेल तर सोले टाका बस. आता कढई गरम झालेली आहे, कढईवर तेल टाका आणि तेलला गरम होऊ द्या दोन मिनटं. पहा कांदे कापून ठेवा, वारली मिरची असेल तर मिरची कापून ठेवा, हिरवी बी जमते, सोले तुरीचे सोले ठेवा, असेल तर ठीक, नसेल तरी बी जमते. मग थांबा, धुवून टाका सोले तोपर्यंत चांगल्या प्रकारे धुवून टाका. तोपर्यंत तेल गरम होत राहते. तेल गरम व्हायची वाट पहा, एकदा चेक करून घ्या, गरम झालं असेल तर त्याच्यामध्ये कांदे टाकायचे मस्त बारीक बारीक, ठोकर बारीक कशी जशी असेल तशी मिरची आणि मस्त वारलीवाली असेल तर वारले टाका, नाही हिरवे टाका. वारल्यामध्ये मजा येते. वारले म्हटलं तर सुकी मिरची, लालवाले तिखटवाले टाका, एक टाका, दोन टाका, तुमच्या मर्जीने जेवढं तुम्हाला तिखट लागते तेवढं कापा. मस्त हिरवी भाजी आहे, मस्त बारीक कापून आहे. पहा आता कशी रंगतदार दिसत आहे. आता दोन मिनटं थांबा, गरम होऊ द्या तेल चांगल्या प्रकारे. गरम झालं का आता आपण त्याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. मग पहा मग कसा टाकतो कांदा. पहा तेल गरम झालं का पहा, चालू ठेवा. तोपर्यंत एखादा लाईक मारा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तोपर्यंत काही चूकचाक झाली तर असेल तर सांगा. पहा आता जिरं टाका मस्त, पहा कसा आवाज येतो तडतड तडतड. जिरं मस्त झालेलं आहे. जिरं झालं का तर त्याच्यामध्ये
सांगा जिरं किती टमाटर.
कांदा टाका मस्त, जोपर्यंत लालसर येऊ द्या कलर त्याचा. लालसर कलर आला का तर पहा मग कधी मजा येऊन जाते. फिरवत राहा, दोन मिनटं थांबा, शिजू द्या त्याला चांगलं मस्तपैकी, लालसर कलर येऊ द्या त्याचा. थोडासा लालसर कलर आला का त्याची चव मस्त येते. दोन मिनटं वेट करा, पाहत राहा, मधामधात फिरवत राहा. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा. हे विदर्भ पद्धतीने कोणी बी घरी बनवू शकता, कुठं बी बनवू शकता, कवा बी बनवू शकता. Harbarachi bhaji आणा, तुरीचे सोले आणा, असन तर टाका, नसले तरी बी जमते, असं काही हे नाही. एकदम साधा, जिमवाले, फिटनेसवाले, कोणचे घरी एकदम नॅचरल, एकदम गावरानी पद्धतीनं आहे. पहा मग, पहा आता टाका मिरची, वारलेली मिरची, मिरची टाका मस्तपैकी. मस्त कांदे लालसर येऊ द्या, दोन मिनटं थांबा, वेट करा थोडं, मग पहा मग कसं आहे ते पहा. मस्त तुम्हाला मजा येऊन जाईल. जर लालसर आला, वास मस्त येत आहे, एक नंबर. असं एकदा फिरवून घ्या मस्त छान पद्धतीने. पहा मग चालू ठेवा, मस्त फिरवत राहा तोपर्यंत. पहा कसं होत आहे कलर, पहा कसा येत आहे. थोडंसं शिजू द्या चांगलं, शिजू म्हणलं तर चांगलं लालसर येऊ द्या. मग टाका Harbarachi bhaji, Harbarachi bhaji टाका मस्त. पहा आवाज कसा आहे ते तुम्हाला दिसत असेल. पहा कसा मजा येऊन जाईल तुम्हाला. मस्त फिरवा त्याले, एक नंबर फिरवा, पुरी भाजी टाकून घ्या. पहा मस्त पुरं मिक्सिंग करून घ्या. तोपर्यंत एखादा लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटी बटन दाबा, मजा येऊन जाईल तुम्हाला. पाहत राहा, चालू ठेवा, पूर्ण पूर्ण व्हिडिओ पहा, एंडिंगपर्यंत पहा, एक नंबर वाटन. काही चुकचाक झालं असेल तर कमेंट करा. पूर्ण फिरवून घ्या, पूर्ण मिक्स करा चांगल्या पद्धतीनं, पूर्ण फिरवून घ्या भाजीला, पूर्ण फिरवून घ्या. पहा मस्त वास येताना, पहा मस्त वाफा निघतात. आता मीठ टाकून घ्या चांगल्या पद्धतीने, आपल्या चवीनुसार टाका, जेवढं टाका लागते ते पाहून घ्या, अंदाज लावा तुम्ही, चवीनुसार स्वादनुसार टाका, बरोबर मीडियम लेवलनं थोडंफार टाका.
आपण आता तुरीचे सोले टाका मस्त, असेल तर टाका, नसेल तरी जमते. पहा मस्त स्वाद येत आहे. पहा पुरे धुवून टाका मस्त. तुरी ते गावामध्ये भेटतात गावरानी तुरीचे सोले आणि Harbarachi bhaji. मिक्सिंग करा, मिक्सिंग करा पूर्णपणे. दोन चार मिनटं पूर्णपणे मिक्सिंग होऊ द्या, एकदम मस्त फिरू द्या, फिरून घ्या. फिरवल्याच्या नंतर पहा कसा रंगत येईल ते तुम्हाला दिसतेच. पहा मग पाहत राहा, चालू ठेवा. सगळी कोणी बी खाऊ शकता. पंधरा वीस मिनटं आता त्याला शिजू द्या, चांगलं झाकून ठेवा. झाकून ठेवत आहे तोपर्यंत पहा तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पंधरा मिनटं झालं का आपण ते काढू, मग तुम्हाला भाजी पण दाखवू. पहा आता दोन मिनटं थांबा, आता शिजत झालेलं आहे. पहा आता भाजी शिजलेली आहे. तर पहा कशी वाटली, कशी झाली ते सांगा मला, कमेंट करा, सगळ्यांनी सांगा कसं वाटलं तुम्हाला. सगळ्यांना जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. सगळ्यांना शेअर करा आणि मला आवडली का नाही आवडली ते सांगा. चुकलं असेल तरी बी सांगा, नसेल तरी बी सांगा. जय हिंद, जय भारत.